झाला, विजय त्यांचा झाला. उत्तर ऐका. आणि याच विजयाच्या राज्याभिषेकामध्ये भगवान शुकदेवांनी सेवा केलेली. एकच सीत खाल्ला होता भाताचा. किती? एकच सीत भाताचा खाल्ला होता. एक सीत भाताचा खाल्ला तर भगवान शुकदेवाला चिंता वाटू लागली की या उपकारातून आता परतफेड मी नेमकी कशी करणार. ऐका, याच सीतातून मुक्त होण्यासाठी भगवान शुकदेवांनी राजा परीक्षितीला भागवत रूपी अमृतपान पाजलं आणि उपकारातून उपकाराची परतफेड केली. एक झाला उपकारातून उपकाराची परतफेड. माईबापाच्या उपकारातून परतफेड मरेपर्यंत होत नसते, एक भाग. आता दुसरा भाग आहे उपकारातून अपकार करणे. तुम्ही मगा बोलले मी भगवान शंकराला लई मानतो. हा सर, मी सांगतो, त्याच्यातलंच उदाहरण सांगतो. भगवान शंकराची आराधना केली कुणी? भस्मासुरानं, बरोबर आहे. इतकी आराधना केली आणि भगवान शंकराची आराधना केली आणि तिने वरदान त्यानं सांगितलं होतं, मी ज्याच्या डोक्यावर हात ठेवील ती काय झाला पाहिजे? भस्म झाला पाहिजे, बरोबर आहे. आता भस्म झाला पाहिजे वरदान दिलं. दिल्यानंतर ह्यानं लगेच प्रयोग. काही काही माणसं लय असतात महाराज, सर तुमची विद्या आमच्या कामाला आली, पण मी कधी कधी आता हातचा राखून विद्या द्यायला लागलो. आजचा काळ कधी कधी गुरुच्या डोक्यावर कोण कवा बसेल ह्याचा मेळ नाही. कारण आज झालं कसं, लोभी गुरु लालची चेला, दोनों नरक में ठेलम ठेला. आमचे गुरुजी सांगायचे लय काळ बिकट आहे महाराज, म्हणून माणसानं. पण मी कधी कधी म्हणत असतो, बेटा बाप बाप होता है. विद्येत सुद्धा बाप बाप असतो ना, असं थोडंच आहे. सर्व विद्या शिकवल्या पण गुरु काहीतरी बाजूला ठेवतच असतो महाराज, असं थोडंच आहे. गाडी बनविणारा सर्व गाडी बनवली, मला लय नॉलेज आहे म्हणजे आज त्यानं बनवितानाच काहीतरी हातचे ठेवलेलं असतील का नाही? तसं आम्ही बी विचार केला, म्हणलं नाही आता आता करावं काय. या भस्मासुराला वरदान दिलं, जा ज्याच्या डोक्यावर हात ठेवशील तू भस्म. महाराज ह्यानं प्रयोग म्हणला दुसरीकडे बघूच तर ह्याच्यात मागं लागावं. कुणाच्या? कुणाच्या? अमोल महाराजाच्या नाही, भगवान शंकराच्या. आता भगवान शंकर म्हणले घ्या, आम्हीच ह्याला मोठं करावं, ह्याला वरदान देऊन ह्यानंच आमच्या मागं लागावं. सिद्धांत जरी सोपा वाटत असला तरी ऐका, लय महत्वपूर्ण सिद्धांत या चरित्रामध्ये दिला. आम्ही आमच्याला आमचं मानतो आणि घातक आमचेच कधी कधी ठरत असतात, लक्षात राहू द्या. म्हणून शास्त्रकार सांगतात, आज हा दुसरा उपकार भगवान शंकरांनी केला आणि अपकार भस्मासुराने केला. दोन प्रकार झाले, सोपं करून सांगतोय. तिसरा प्रकार आहे अपकारातून अपकार करणं, म्हणजे जशाची तसं वागणं. बरोबर आहे. मी ह्याचं कोपट पिटवलं म्हणून मी त्याचं वावर पिटवलं, असंच का? असंच ना?
अपकारातून अपकार यालाच म्हणतात. आता ही व्यावहारिक न सांगता शास्त्रीय दृष्ट्या सांगतो. परशुरामजी त्यांचे वडील होते जमदाग्नी. सहस्त्र अर्जुनाने परशुरामाच्या वडिलाचा शिरच्छेद केला, ज्यांच्याकडे कामधेनू गाय होते. बरोबर आहे. इच्छा केली, कल्पवृक्षासारखं काम होतं, जी इच्छा केली ती प्राप्त होत होत. मग राजाला दिली नाही. मग समाधी अवस्थेत असलेल्या जमदग्नीचा शिरच्छेद केला आणि परशुरामाने सुद्धा काय केला, संकल्प केला, ही सृष्टी आणि पृथ्वी निक्षत्रिय केल्याशिवाय राहत नाही महाराज, एकही क्षत्रिय दिसणार नाही. आता संकल्प, आणि त्याच सहस्त्रार्जुनाचा काय केला, शिरच्छेद केला. जशाची तसं वागणं याला म्हणतात अपकारातून अपकार करणं. आता मला सर्वात मोठं उत्तर द्यायचं आहे, अपकार करून सुद्धा जिथे उपकार केला जातो त्याला म्हणतात एक तर मायबाप आणि एक तर संत. नीट ऐका, मायबापाला उपमा सुद्धा शास्त्रकाराने आणि संत वचनाने मायबाप ही उपमा जर कुणाला दिली असेल या महाराष्ट्राच्या मातीत तर ते एकमेव संत ज्यांचं नाव ज्ञानोबा आहे. का अवस्था आणि विचार काय आहे, कुणीही यावं म्हणावं का? आणि माईला उपदेश करणारी आमची मुक्ताबाई टाकी उघडा ज्ञानेश्वरां म्हणते काय, योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा,
योगी
थोडासा मोठा
पावन मनाचा, योगी
मोठा
पावन मनाचा,
साहे अपराध जनाचा, साहे अपराध जनाचा, हो साहे अपराध जनाचा, योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा.
ओ साहे अपराध जनाचा, साहे अपराध जनाचा, साहे अपराध जनाचा, योगी पावन मनाचा, योगी पावन.
वा, साहे अपराध जनाचा. आता जनाचा अपराध साधणारे ते संत असतात आणि लेकरांचा अपराध पोटात घेणारे ते बाप असतात, माय बाप असतात. लक्षात राहू द्या. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, या माय बापांनी काय केलं तर अपराध आपल्या अंतकरणामध्ये साठवले आणि मग महाराज आमच्या मायबापाने इतकं जीवन परिश्रमात घालवलं की आजपर्यंत आम्हाला इथपर्यंत आणून ठेवलं. मायबापाला सर्वात मोठा आनंद कोणता असतो सांगू तुम्हाला? मायबापाला सर्वात मोठा आनंद असतो. मी कधी कधी आजच्या तरुण पिढीला सर सांगत असतो, आजपर्यंत तुम्हाला लोक जर बापाच्या नावानं ओळखत असतील, बापाच्या नावानं तुम्हाला आजपर्यंत ओळखत असतील तर अशी ओळख निर्माण करा. हा माझा अनुभव आहे सर. गावाच्या बाहेर अमोल महाराजाला कुणीच ओळखीत नव्हतं, कुणीच ओळखीत नव्हतं. मला सांगावं लागायचं मी याचा आहे, याचा आहे, याचा आहे, पुन्हा पाहुण्याचं नाव सांगायचं, यांचा यांचा असा आहे. आता विचार केला आपल्याला कुणीच ओळखीना. इतिहास रचण्यासाठी जीवनामध्ये सत्य, समर्पण आणि आदर्श चांगला ठेवला ना, इतिहास आपोआप घडत असतो सर. इतिहास शिकवणारी मंडळी असाल, इतिहास या शब्दाचा अर्थ काय आहे ऐका. इतिहास इतिहास म्हणजे केलेल्या कार्याचा आढावा म्हणजे इतिहास आहे, कर्म आहे आणि तसा इतिहास आम्हाला ठेवावा लागतो. उत्तर ऐका. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, आमची ही परंपरा किती मोठी आहे. अभंगाचं शेवटचं चरण.
वंश परंपरा दास मी अंकित, वंश परंपरा दास मी अंकित,
वा, थोडासा इथंच मोकळा काय इथं मोकळा असं थोडं.
वंश परंपरा दास मी अंकित, वंश परंपरा दास मी अंकित. वंश परंपरा दास मी अंकित, वंश परंपरा दास मी अंकित, वंश परंपरा दास मी अंकित, वंश परंपरा दास मी अंकित.
वा,
लाज कोणा, लाज कोणा, लाज कोणा, लाज मोकलिक तुका मोकलिक लाज कोणा, तुका मोकलिक लाज कोणा. उपवास करणे राखीला दारवंटा, उपवास करणे राखीला दारवंटा, उपवास करणे राखीला दारवंटा, उपवास करणे राखीला दारवंटा.
वा
तुका
वा तुका मोकलीत लाज कोणा. म्हणून आमच्याही वारकऱ्याला लाज वाटली नाही पाहिजे आणि जगद्गुरु तुकोबारायाला सुद्धा आपल्या मायबापाची लाज वाटली नाही, त्यांच्यावर स्वाभिमान आहे. तसं आज तीन चिरंजीव आपल्या मायबापावरती सुद्धा स्वाभिमान आहे. कसा स्वाभिमान आहे लक्षात घ्या. माणसाला आपल्या मायबापानं आमच्यासाठी काय केलं एवढी जरी जाणीव झाली ना, माझा थोडासा एक शब्द वेगळा वाटेल तुम्हाला, पण मी खरं बोलतो. तुमच्या लेकराला इतकं शिकवा, इतकं शिकवा, इतकं शिकवा, किती इतका मोठा झाला पाहिजे. मी म्हणतच नाही की त्याला तुम्ही मोठं करू नका, त्याला नोकरी लावू नका, पण एक वाक्य सांगतो, आजच्या काळाला खरंच काळाची जर सर गरज कोणती असेल ना, माझा अनुभव म्हणून बोलतो मी तुम्हाला, माझा या जगतात फिरत असताना आलेला अनुभव आहे. शाळेचं शिक्षण ही पोट भरण्याची कला शिकवू शकते, पण आध्यात्मिक शिक्षण ही जीवन जगण्याची कला शिकवत असते. आणि ह्या दोन्हीचा समन्वय ज्याच्यात आहे ते तुमच्या परिवारात आहे. कारण मग चर्चा केल्यानंतर थोडंसं जाणवतं, लक्षात राहू द्या. म्हणून ही काळाची गरज आहे. आमच्या घराच्या तिजोरीत धन ठेवण्यापेक्षा कधी कधी आपण थोडेसे संस्कार सुद्धा जर ठेवले ना, तर मी म्हणेल त्या परिवाराला कोणाची नजर लागणार आहे महाराज सांगा. म्हणून इतकी संपत्ती कमवण्याच्या नादामध्ये कधी कधी संततीकडेच लक्ष द्यायचा माणूस विसरून जातो. आणि एकदा का ती संतती बिघडली तर तुम्ही कोट्याधीश असलात ना तरी ती संपत्ती कामाला येत नसते. म्हणून मी जीवन जगत असताना दोन गोष्टी सांगतो. जे उपकार आईवडिलांचे तुमच्यावरती आहेत, आईवडिलांचा आशीर्वाद तुमच्यावरती आहे. आता हा आशीर्वाद घेऊन जर तुम्ही, एक शास्त्राचा सिद्धांत आहे, माणूस देहाने जरी गेलेला असला तरी माणूस विचाराने मात्र जिवंत असतो. माझे गुरुवरे महाराज सांगायचे, माझ्या जीवनामध्ये परंपरा कैलास ब्रह्मविद्यापीठ ऋषिकेश यांची जरी असली, आळंदीकरांची जरी जोग महाराज शिक्षण संस्थेची असली, तर मी सांगत असतो देह कधी गुरु नसतो, त्यांचे विचार हेच गुरु असतात, लक्षात घ्या. कारण देह आज आहे उद्या नाही. कारण क्षणभंगुर की कलिका कल प्रात समय खिली न खिली, मलयाचक की शीतल गंध सुमीर चली न चली. श्वास घेतलेला आम्ही बाहेर टाकू का याची गॅरंटी इथे कोणालाच नाही, आम्हाला सुद्धा नाही. म्हणून जीवन जगत असताना असं कर्म करत चला की लोकांनी तुमचं नाव घेतलं पाहिजे. मरावे परिकीर्ती रूपे उरावे. ऐका, म्हणून या जीवनामध्ये जगत असताना आज ह्यांचे विचार तागायत आपल्या घरामध्ये आहेत आणि ज्या विचाराशी निगडीत आपण जीवन जगत आहे, विचार धरून आम्ही ज्या दिवशी चलू त्या दिवशी, कारण तो पथा आहे, तो मार्ग आहे, त्या मार्गावर चालण्याचा जरी प्रयत्न केला, जो विचार त्यांनी आम्हाला दिला, आज हा परिवार सुद्धा त्याच विचारावरती संलग्न राहत असताना कार्य करतोय. म्हणून आज यांच्या ऋणातून उपकारातून होता येणार नाही आपल्याला, कधीही उपकारातून त्यांच्या उतराई होऊ शकत आम्ही नाही. एक थोडासा केलेला हा अट्टहास आणि विशेषतः हा पुण्य स्मरण म्हणा. कारण का ऐका, मला असं वाटतं आता मागं मी कुठेतरी प्रोग्राम केला, कुठे त्या वांगदरीला कीर्तन होतं ना, कुठं तरी प्रोग्राम होता. कितवी पुण्यतिथी होती ती? पुण्यतिथी दत्त सप्त्याला होतच ना, किती? 72वी. ऐका, 72वी, त्याला मला वाटतं 15 दिवस सुद्धा झाले नाही. एवढा मोठा सप्ताह केला, इतका मोठा, मला असं वाटलं गावातला सप्ताह आहे का काय असं आयोजन बघितल्यानंतर. आणि पण ते 72वी पुण्यतिथी वडिलाची नाही, आजोबाची. वडील जिवंत आणि पुण्यतिथी साजरा करतो नातू.
आम्ही म्हणलो तिथं गेल्यानंतर पत्रिका, कधी कधी पत्रिकेकडे लक्ष जात नाही, कार्यक्रम आहे बघू आपण. तिथे गेल्यानंतर माहिती घेतली तर म्हणे हा सप्ताह फिप्ता नाही, सप्ताह म्हणजे आमच्या वडिलाची आजोबाची पुण्यतिथी आहे. वडील काठी टेकत आले. मी म्हणलं कितवी? 72वी पुण्यतिथी. मला कधी कधी दुःख वाटतं. म्हणून एक लक्षात घ्या, किमान माणसाने एक तुम्ही सुज्ञ आहात, जिवंतपणे माणूस किती जगतो फुलं वाटतो, माणूस जिवंतपणे किती जगतो याला किंमत नाही. तुमच्याकडे सर मेल्यास माणूस किती दिवस जगतो? मेल्यास माणसं जगतात का महिला मंडळ? उभी होते लोका टाळ मृदंग श्रोते देखा, तया नमन माझे दंडवत, ऐसे नमन करो सकळा, हरिकथा बोले बोबडिया बोला, अज्ञान म्हणून या पुलिया बाळा, चालवे सकळा नामा म्हणे.
सेवेला मी सेवक झालो, सेवेला मी सेवक झालो,
सेवेला मी सेवक झालो, सेवेला मी सेवक झालो,
झालो, सेवेला मी सेवक झालो, झालो, सेवेला मी सेवक झालो,
सेवेला मी सेवक झालो,
सेवेला मी सेवक झालो. तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज चरणा, अहो स्वामी तुकया देवा, अहो स्वामी तुकया देवा. तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज चरणा,
अहो स्वामी तुकया देवा, सेवेला मी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा, अहो स्वामी तुकया देवा, यावरी न करावा अव्वेरो विठाला.
आदित्य ऐक ना, फक्त असं पकड, बस पकडून मी जातो.
माझ्या वडिलाची मिरासी गा देवा, तुझी चरण सेवा पांडुरंगा, उपवास पारणे राखिला दारवंटा, केला भोगवटा आम्हाला गे. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी सेवेकरता निवडलेला अभंग. ज्ञान म्हटल्यानंतर ज्ञानेश्वर महाराज, प्रेम म्हटल्यानंतर नामदेव महाराज, शांती म्हटल्यानंतर एकनाथ महाराज आणि वैराग्य म्हटल्यानंतर जगद्गुरु जगदवंदनीय महाराष्ट्र भूषण जगद्गुरु तुकोबाराय यांचा तीन चरणाचा स्वाभिमान प्रगट करणारा अभंग सेवेकरता निवडलेला आहे. विठाला. अभंगाला सुरुवात करण्यापूर्वी थोडासा परिहार द्यायचा तो असा आहे की सेवा किम निमित्तानं आहे, कशासाठी आहे, कारण काय आहे. कारण शास्त्रकार सांगतात की बिना प्रयोजनेन मंदोपी न प्रवर्तते. प्रयोजनाशिवाय कार्य नाही, कार्याशिवाय कारण नाही. म्हणजे कार्य आहे पण त्याला काहीतरी कारण आहे, मग निमित्त आहे. खऱ्या अर्थानं आपण पाहिलं माणसं किती आहेत याला किंमत नाही, ऐकणारा वर्ग कसा आहे याला किंमत आहे. म्हणून माणसाची गर्दी असण्यापेक्षा माणसं दर्दी असलेलं कधीही चांगलं आहे. म्हणून थोडीच आहे पण आनंद घेणारी आहे. आणि ज्या निमित्तानं ही कीर्तन पुष्प ज्यांच्या चरणावरती समर्पित करण्याचा योग तावरे परिवाराने माझ्याकडे सोपवला, वैकुंठवासी दादासाहेब देवराव तावरे यांचा या आपण जो कार्यक्रम करतोय हा प्रथम पुण्यस्मरण म्हणा किंवा वर्ष श्राद्ध म्हणा, या निमित्ताने हे कीर्तन पुष्प बाबांच्या चरणावरती समर्पित करण्याचा योग या सुपुत्र असतील पूर्ण परिवार. आता वर्णन काय करायचं आहे, वेळ 12 वाजता फुलं उधळावी लागतील आपल्याला, म्हणून त्या योगानं मी त्या अनुषंगानं हा प्रोग्राम आपण करतोय. फक्त एक लक्षात राहू द्या, तीन गोष्टी आहेत. येत असताना चिंतन वेगळं करावं असं वाटलं. आता इथं मी असं ठरवलं होतं की पक्षी अंगणी उतरतील ते का गुंतवणी राहतील की घ्यावा, पण वाटलं पुन्हा नाही, इथं आईवडिलांची सेवा करणारा वर्ग. दुसरी गोष्ट, वडिलांच्या पुण्याईशिवाय काहीही कार्य संपन्न होत नाही. म्हणून तीन पुत्र जन्माला आले आणि चार बहिणी ना, तीनच बहिणी, म्हणजे एक लक्षात घ्या, तीन बहिणी आहेत आणि तीन भावंड आहेत. परंतु काही कार्य कसं असतं लक्षात राहू द्या, एखाद्या वेळेस आम्ही इतकं जीवन सुंदर जगतो, पण कधी कधी माणूस मोठा झाल्यानंतर कधी कधी कोणाला विसरतो लक्षात राहू द्या. एखाद्या वेळेस माणूस देवाला विसरला तरी चालेल, एखाद्या माणूस आमच्या आप्तइष्ट नातेवाईकांना जरी विसरला तरी चालेल, पण मी एक वाक्य सांगून जातो तुम्हाला, ज्यांनी जन्म दिला त्या मायबापाला कधी माणसाने विसरायचं नसतं. आणि इथं आल्यानंतर असं मला बरं वाटलं, कारण का इथं कीर्तन करावं काय. दुसरी गोष्ट, ज्यांनी तारीख घेतली तीच माझी गुरुजी, बरं का गुरुजी, गुरुजी एक सांगतो, आता गुरुजीच म्हणावं लागेल. आता गुरुजींनी तारीख घेतली, शाळेत शिकायला त्यांच्याकडेच मी होतो. आता गुरुजीच्या समोर विद्यार्थ्यांनी कीर्तन कसं करावं ही कधी कधी भानगड असते. बरं का, पर्यवेक्षक हजार नसतात, एकच असतो, पण लई चातक पक्षासारखा असतो महाराज. इथं बसलेली मंडळी म्हणजे साधी सुधी नाही, आमच्यासारख्या कित्येक कीर्तनकाराला उगळून पिणारी माणसं आहेत. बरोबर आहे की नाही? आहेत महाराज. याचा अर्थ पेटा बांधला, कंबर बांधली म्हणजे पारमार्थिक दृष्टिकोनातून कीर्तन करणं हा स्वाभाविक आहे. आम्ही उभा केलाय, तुम्ही एक व्यासमंच उभा केलाय, म्हणजे याचा अर्थ असा आहे, वक्ता आणि श्रोता, वक्त्यापेक्षा सुद्धा श्रोता विद्वान असतो, लक्षात घ्या. एक भाव आहे आणि श्रद्धा आहे, या वारकरी संप्रदायाचा नियम आहे. म्हणून सरांनी मला सांगितलं की महाराज तारीख घ्या. त्यांनी तुम्ही म्हणल्याबरोबर कुठंतरी हृदयाला वेगळं वाटलं. इतके दिवस सर तुला म्हणणारे आज तुम्ही म्हणले, याच्यात समाधान वाटलं. तुम्हाला एक खरं सांगतो सर, आता सर गावातून माझ्या रिटायर झाले, आपलं तिथून आले म्हणतायत 15ला, पण आम्ही शाळेला 10वी झाली माझी 2003ला. आता 2003ला 10वी झाली, यांच्याकडेच झाली. बरं, आता यांच्याकडे झाल्यानंतर योगायोग असा झाला सर, आमचे काही मित्रमंडळी होते बरं का, उगा एक अनुषंग योग आहे. आता गुरुजीच्या समोर कीर्तन म्हणले, आता आम्ही गावात कसे होतो हे तुम्हाला माहिती आहे. हा, वाल्याचा वाल्मिकी झाला तसा अमोल महाराज झाला असं म्हणावं लागेल. पण योगायोग असा होता की त्या 10वी झाली मी कुठेतरी पारमार्थिक क्षेत्रामध्ये वाटचाल करायला लागलो. आता यांना माहिती आहे, तुमचं झालंच ना, पण तिथलं कीर्तन वेगळं, आपलं शिवजयंतीचं म्हणा, सण इथलं वेगळं कीर्तन. आता इथं ही आमचे गुरुजी शाळेतले, म्हणजे ती जरा वेगळंच करावं लागेल ना, बरोबर आहे. पण हा विषय सुद्धा वेगळा आहे. मला अनेकांनी विचारलं का आता कोण काय बनणार आहे. शिक्षकांनी एका विद्यार्थ्यांना विचारलं, पोरांनो आता तुम्ही शाळा सोडून जाताय, तुम्हाला काय काय बनायचंय? आता आमचा तर रस्ता मोकळा होता महाराज. रस्ता म्हणजे कुठल्या गलीतून घुसून कोण काय म्हणेल ह्याचा मेळ नव्हता. म्हणजे अशी आम्ही माणसं होतो, तुम्ही ओळखून घ्या, म्हणजे सांगायची गरज नाही. गलीत घुसल्यानंतर लोक
करवंटा केला भोगवटा आम्हालागी, वंश परंपरा दासमी अंकित, तुका मुकलीत लाज कोणा, उपवास पारणे राखिला दारवंटा, केला भोगवटा आम्हालागी, समचरण सरोजम सांद्रणीला बुदापं जगनहित पाणिं मंडणं मंडनानां तरुण तुलसीमाला कंधरं कंजनेत्रं सदयधवलहासं विठ्ठलं चिंतयामि. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. कलावज्ञ जीवो धरार्थावतारं कलांकांक तेजोदिकामोदिवक्त्रं कलानीशबाधा फणोदार्वदक्षं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणाकरा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो, पावन झालो चराचरी. मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावणे, आद्यत्रय जननी देवाची. आता बंधू रंग भूमिका कीर्तने.
तुहा विठ्ठल बरवा, तुहा माधव बरवा, तुहा माधव बरवा.
जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम हरी, जय जय राम हरी, जय जय राम.
माझ्या वडिलाची मिरासी गा देवा,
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 तुझी चरण सेवा पांडुरंगा,
तुझी चरण सेवा.